नर्मदे हर. बघा, हे कपिलेश्वर महादेव मंदिर आहे. ह्या मंदिरापासून आहे ना आम्ही आहे ना मी भोजन करून निघालो आणि आता मला जायचं वेंगणा. वेंगणा हे परिक्रमावासी पण भोजन प्रसादी दुपारची घेतलेली आहे. 12:30 12:45 वाजलेत. वेंगणाला जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आहे ना या आहे ना ह्या ठिकाणी मी ना कोलियात गावामधून आहे ना पुढे निघालो आहे आणि हे असा रोड आहे. ते आता पुढे मला येणार तो वेंगणा, वेंगणा गाव लागेल. वेंगणा. नर्मदे नर्मदे हर. कोलियात गावातून आहे ना आता बाहेर पडलेलो आहे. आणि हे जे इकडं न जाण्यापेक्षा आहे ना आपल्याला सरळ जायचं आहे कोलियात गावातून. कोलियातच्या नंतर आपल्याला लागणार वेंगणा. सर्व परिक्रमावासी त्या रूटने वेंगणा. ते आता बघा, मी सुवागाव आहे ना, सुवागाववरून डायरेक्ट आपल्याला आहे ना कोलियात, कोलियातमधून आता आलेलो आहे. आणि हा जो रोड आहे परिक्रमावासी आहे ना त्यांचा, म्हणजे परिक्रमावासी चालतात तर तो रोड आहे. आणि आता मी जेव्हा वेलुंगा हे आहे ना पुढे जाणार, इथे जे आपल्याला वृद्धाश्रम म्हणजे वडाची झाडं सर्व लावलेली आहे इथे. हे जे दिसतात ही वडाची झाडं आहे. म्हणजे आता भविष्यामध्ये कितीतरी मोठी झाडं होणार आणि लय मोठमोठी झाडं होणार आहे. त्यावेळेस इथं किती मोठी सावली असेल. आणि इथे काही काही ठिकाणी असं आहे, ह्याच्या जमिनीमध्ये ना बेलाची भरपूर झाडं आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, ही वडाची झाडं आहे ना आपल्याला ज्या परिक्रमा आणि हे जे बनवलं आहे ना हे सौर ऊर्जावरती आहे ना एक करंट झटका बनवला आहे तो, कारण काही डुक्कर रानडुक्कर वगैरे भरपूर आहेत ना, ह्या कारणामुळं करंट झटका दिला आहे, कारण जेणेकरून माणसाला काही व्हावं नाही. ही जी झाडं लावल्यात ना परिक्रमा आहे रोडवरती, ही जी वडाची, पिंपळाची, जांभळाची, लिंबे, ही जी झाडं लावल्यात एवढी सुंदर पुढच्या वेळेस होणार आहे ना, 1, 2, 3 वर्षात एवढी सावली होणार ना परिक्रमावासी. कारण आता जे चालतात उन्हामध्ये, ते जे उन्हामध्ये चालतात ते ना अजून 4 वर्षांनी आहे ना ऊन इथे ना, कारण इथे एक कारण आहे. आता तुम्ही पाहिले पाठीमागे झाडं नाही आहे मोठी, ही काटेरी झाडं आहे सगळी. झाडं नसल्यामुळे ना ऊन जास्त लागते. आणि आता जी हवा सुटलेली आहे, कारण समुद्र जवळ आहे, मैया समुद्राला मिळालेली आहे, त्याच्यामुळं थोडंसं हवा सुटलेली आहे. हवा सुटल्यामुळे आहे ना ऊन थोडं कमी लागत आहे. आणि आता मी पुढे जाणार आहे. आता एक 35 किलोमीटर भरूच आहे आणि भरूचमध्ये आहे ना आपल्याला 10 ते 12 किलोमीटर सिटीतून परिक्रमा चालते. म्हणजे सकाळी आपण अलीकडं जर थांबलो आणि सकाळी जरी निघलं तर सिटी पार होऊन जाईल, नाही तर सिटीतून चालते ही परिक्रमा आपली 10 ते 12. आणि त्याच्यानंतर आपल्याला किनारा लागतो, पहिली सिटीतून चालते. हे सर्व जंगल आहे आणि इथे मी पहिल्यांदा आहे ना शाळू पाहिलं आहे, शाळू लावलेलं आहे. पलीकडे सर्व कंपन्या आहेत, हे जे कंपन्या आहेत, झाडं जरा मोठी मोठी होणार, हे लावलेली आहे गुजरात सरकार. आणि ही जी झाडं लावल्यात ना, ही लावल्यात म्हणजे ही लावल्यात कोणी? वृद्धाश्रम, वृद्धाश्रम आहे ना, आणि जे बोर्ड लिहिलेत ना हे वृद्धाश्रम ह्या लोकांनी लावलेले आहे. गुजरातमध्ये आहे ना सेलवना वृद्धाश्रम आहे. त्या वृद्धाश्रमातल्या लोकांनी सर्व हे झाडं लावलेले आहे आणि चांगले झाडं, एक निर्णय चांगला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण कोलियात आलो आहे. कोलियात आल्याच्या नंतर आपल्याला एक आडवा टी पॉईंट लागतो. टी पॉईंट लागल्याच्या नंतर आपल्याला वेंगणाला जायचं आहे. सरळ इथून टी पॉईंट सोडून आपल्याला सरळ वेंगणा अनारित परिक्रमा. नर्मदे हर. आता आपण आहे ना ह्या ज्या जंगल मार्ग आहे थोडासा त्या मार्गे चाललेलो आहे. इथे काय झालेलं आहे माहिती आहे का, इथे थोडंसं आपल्याला असे ना पॉईंट दिलेले आहेत, त्या पॉईंट मार्गे चाललो आहे. बघा, नर्मदे नर्मदे. आता ह्या ठिकाणी आपण आहे ना एक आहे ना वेंगणा याला हा हवा फुल सुटलेली, हवा पाऊस जास्त आहे हवा, कारण आज जसं आहे ना जे आहे ना खाडी आहे ना, खाडीजवळ आहे ना, त्याच्यामुळे ह्या खाडीच्या बाजूने रोड आहे, त्या बाजूने रोड आहे, त्या मार्गे आम्ही चाललो आहे. हा जो परिक्रमा रोड म्हणजे इथं तीच काटेरी झाडं असल्यामुळं बसायला जागा नाही ना, ते परिक्रमावासी थोडीशी जागा शोधतात बसतात. आणि आपल्याला हे लाल आणि पिवळे जे बांधले ना, हे परिक्रमा मार्ग आहे हा आपला परिक्रमा मार्ग लगेच समजतो आपल्याला. हे बांधले. आता आपण एक पगदंडी ची मोठी वाट आहे ती, या म्हणजे मोठ्या रस्त्याने चाललेलो आहे ह्या रोडवरती. ही थोडीशी इथे जमीन पण आहे, जमीन आहे. हो, ह्या असं चालतो आम्ही. वेंगणा कोलतरा, कोलदरा, कोलतरा आहे, कोलतरा, कोलतरा गाव आहे पुढं.
वेंगणा झाले हो. वेंगणा गावामध्ये एक आश्रम आहे, तिथे भरपूर परिक्रमावासी ना गेलेले आहेत. कारण मिठी तलाईला काय होतं, सगळेजण एकत्र येतात, कारण गाडीवाले वेळ वाचतात ना. गाडीवाल्याची जी आपल्याला जी भरूचपासून वेगळे होणार, भरूचपासून आहे ना किनारा मार्ग मग कमीच परिक्रमावासी असतील, जे भरूचपासून जे कमी असणं. का आता इथून पुढे आम्हाला 2000 किलोमीटर जे जायचं आहे ते अमरकंटकला, तिथून 750 किलोमीटर हे म्हणजे जवळजवळ 2600 ते 2700 किलोमीटर आम्हाला ह्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये रनिंग आहे. हे पूर्ण असं आहे, पूर्ण मोकळं. आता परिक्रमावासी थोडं टाईम झाला आहे ना, त्याच्यामुळं बसलेत, पाठीमागं नाही. आणि हवा सुटल्यामुळं मी पण चाललेलो आहे. इथं सरळ जायचं पुढे, कारण इथे पुढे जे आहे ना इकडे न जाता इकडे जायचं. पुढे आपल्याला सरळ सरळ ह्या रोडनी, रोड जरा चांगला आहे. असं पूर्ण मोकळं मैदान आहे, काही नाही इथे. पाणीसुद्धा भेटणार नाही प्यायला. पाणी भेटणार ते 4 किलोमीटर 5 किलोमीटर अंतर वरती. आत्तापर्यंत मी 3 किलोमीटर अंतर पार करून आलो आहे. पाणी लांब लांब आहे. हे असं हे पूर्ण मैदान आहे. नर्मदे हर, ए हर. ह्या पूर्ण आहे ना, ह्या ठिकाणी आहे ना ही शेती आहे ना, शेती पूर्ण मोकळी आहे आणि बरंच मोठमोठी मोठमोठी शेती असते. इथे बघा प्लॉट किती मोठा आहे आणि हिची परिक्रमा चालते. ही शेताच्या बाजूने आहे, आम्ही शेताच्या बाजूने चाललो आहे. शेताच्या बाजूने आम्हाला जवळजवळ अजून 3 ते 4 किलोमीटर असं जायचं, तेव्हा मला इथून एक गाव दिसते. हे 3-4 किलोमीटर असेल ते, मध्ये तर नसणारच, कारण बरंच लांब दिसतंय मला. कॅमेऱ्यातून नाही दिसणार, मला इथून दिसते, बरंच लांब आहे. नर्मदे हर.